I made a piggy bank from less plastic bottle.
So hello guys, welcome, good morning and कसं काय?
有人。
काय good morning, good evening. So hello guys, welcome, good evening and कसं काय? तर गुड इव्हिनिंग झाली आणि मी गुड मॉर्निंग म्हणाले. तिकडे ते हसायला दिदी. हे बघ काय काय बनाना बनाना. चला हे कोण हसायला तुम्हाला दाखवतो. काय गे इकडे बघा काय चायनीज काढ आलीस काय?
Dumbu.
ए तुंबू बघायचं, तुंबू काय आहे ते?
Dumbu.
काय
Dumbu.
आ
Dumbu.
किती आणलायस रे तू? कुठं आणलायस? जा ठेवचं ते आत धुवून फ्रीज मध्ये ठेवायचे त्याला. याचं काय म्हणते रे?
Dabat.
काय म्हणते?
Dabat.
कोणाला आवडते सरबत?
Me.
तुला आवडते काय? आज वातावरण चांगलं आहे, मोकळं आहे, ढग पण एकदम क्लिअर, स्प्राईट पण क्लिअर आणि जमीन पण क्लिअर. हे अजून झोप झाली नाही अजून. 5 वाजले की उठा की आता. हा हे उत्तर आहे, चल ईशान आहे. असं कोण म्हणते रे? एवढं प्रेमान मी सांगावले. चल चल तू नको, ए चल आगाव नाही म्हणायचं. इथं मम्मी काय खायला?
सिया खाऊ देत नाही.
आ हा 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 कोण तर लपवायचं आहे.
सिया खाऊ देत नाही.
ते ते आलं,
सियाला बनाना खाऊ वाटत नाही.
ते आलं पण काय आलं? अरे बापरे, ए सबर करो.
अरे बाबा,
हे बघा गाईज, ह्यांना बिस्किट देत नाही आम्ही आणि मम्मीला खाऊ देत नाही बिस्किट आता. ए थांब थांब चालते. ए वर हो सांडील सिया उठ की, कॅमेरा दिसत नाही.
बंद कर राहतो रे आधी.
असू दे. हा का चार एक गा चार सियाला नाही.
नाही नाही, हा, त्यांना बनाना नाही.
ए तुम्हाला बनाना हेल्दी. सो गाईज, तर काल तुम्हाला मी सांगितलेलं की कालच्या ब्लॉगमध्ये एक एक पार्सल एकच आले. पार्सल ऑर्डर केलं तर त्याचा रोल तर एकच दिसते. अजून आम्हाला वाटलं की एक रोल कमी आलाय आणि आम्ही परत करणार होतो, पण तुम्हाला दाखवलं पण नव्हतं यात काय आहे. मी म्हणलं उद्या आल्यानंतर दाखवतो, पण ते फायनली दुसरा पार्सल आलेला आहे आणि ह्यात 2 रोल आहे. म्हणजे हे दुसरं काय ऑर्डर केलं होतं आम्ही, ते आलं तर आम्हाला वाटलं रोल समजून जे 2 ऑर्डर केले ते आले काय. तर काय फायनली झालेलं आहे मस्तपैकी यमी यमी खिचडी. वो एवढं मटका भरून झालाय.
एवढा मटका माणसं तेवढे.
पावडर खायला अजून मेकअप तुझा होता ना, चांगला आहे मेकअप.
नाही उतरला.
होय.
चांगला आहे ना. हातानंच खाते. हातानं खाण्यात जी मजा आहे चम्मच खाण्यात.
चम्मच खाणार नाही. तर काय आहे ही मसूरची आमटी मला पण पाहिला हे, मसूरची आमटी मला पण पाहिला.
भूक एवढी लागल्या की काय सांगू तुम्हाला. सकाळी खाल्लं होतं, त्याच्यानंतर खाल्लंच नाही. सो आता लय भूक लागल्या. सो चला गाईस, सिया पण आल्या, आता जेवता आम्ही.
Morning, ma'am and my dear friends. My name is Sia and I'm studying in first standard. I made a piggy bank from less plastic bottle. We can save money in our piggy bank. Thank you. Bye.
तर गाईस बघितला सिया कसा स्पीच भारी दिला. तिला इंग्लिश पूर्णपणे म्हणजे स्कूलमध्ये पण शिकते आणि घरी पण मम्मी तिची पूर्ण इंग्लिश घेते. आणि आता पूर्ण पूर्ण काय असते हां, आणि खूप हुशार झाल्या सिया. स्टडी पण स्वतःहूनच करते, सगळ्या गोष्टी स्वतःहून करते, फक्त आगाऊपणा पण स्वतःहूनच करते, कुणाला सांगत नाही, कुणाला विचारत पण नाही,
ते विचारायला लागणार नाही म्हटलं तरी करणार.
ते विचारायला लागत नाही, नाही नाही म्हटलं तरी करणार असं आहे. सो बघितला स्पीच किती भारी दिला तिचा. आता स्पीच आहे कधी?
उद्या.
चला तर मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, आनंद राहा, हसत राहा, बाय बाय.